श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. मी सुद्धा तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. तुम्ही सर्वजण खूप छान मजेत असाल आणि स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल आणि स्वामी महाराज तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन माहितीच्या व्हिडिओला सुरुवात करते. मन असता पवित्र सदा काळ वाचावे श्री गुरुचरित्र. लवकरच गुरुपौर्णिमा येत आहे, तर गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने भरपूर अशा स्वामी सेवकांनी, दत्तसेवकांनी कुणी 21 दिवसांची सेवा रुजू केली असेल, कोणी 11 दिवसांची सेवा रुजू केली असेल, तर कोणाकोणाच्या घरी गुरुचरित्राचे पारायण देखील सुरू असेल. परंतु ज्या सेवेकरींच्या घरी गुरुचरित्राचे पारायण अद्यापही सुरू झालेले नाही, सुरू केलेले नाही आणि त्यांना गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने एक सप्ताहाचे करायचे आहे. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने महाराजांच्या चरणी गुरुचरित्राचे आपल्याला पारायण करायचे असेल तर हे पारायण कसे करावे, कोणी करावे ह्या संदर्भात सर्व अटी नियम ह्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरेही नक्की मिळतील. प्रत्येक स्वामी सेवेकरांना, प्रत्येक दत्त सेवेकरांना गुरुचरित्राचे पारायण करण्याची ही इच्छा असतेच, किंबहुना त्यांना प्रयत्नही करतात ते हे पारायण करण्यासाठी, परंतु काहीतरी अडचणी त्यांच्या पारायणाच्या दरम्यान नक्कीच येत असते. बघा, गुरुचरित्राचे पारायण करण्याची इच्छा देखील आपल्या मनामध्ये येणे म्हणजे हे आपले भाग्यच आहे. जेव्हा स्वामींच्या मनामध्ये येते तेव्हाच आपल्याला इच्छा जागृत होते गुरुचरित्र पारायण करण्याचे. गुरुचरित्राचे पारायण करणे किंवा मनामध्ये देखील येणे ह्याला देखील भाग्य लागते आणि ह्याला महाराजांची इच्छा लागते. महाराजांच्या इच्छेशिवाय कोणतीही गोष्ट शक्य नाही आहे. तुम्हाला गुरुचरित्राचे पारायण करण्याची अगदी इच्छा आहे, परंतु त्याचे नियम आणि अटी याच्या भीतीपोटी तुम्ही हे गुरुचरित्राचे पारायण करत नाही, परंतु तरी देखील तुमच्या मनामध्ये वारंवार हे विचार येतात की गुरुचरित्राचे पारायण मला केले पाहिजे, म्हणजे ह्यात देखील स्वामींचीच इच्छा असते. म्हणून जेव्हा आपल्या मनामध्ये असे सारखे येत असते की आपल्याला गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे, तेव्हा नक्की समजून जायचे आहे की महाराजांच्या मनामध्ये नक्कीच हे आलेले आहे, त्यांचीच ही इच्छा आहे आणि पदोपदी महाराज देखील आपल्याला त्यावेळेस नक्कीच काही ना काहीतरी संकेत देत असतात. जर तुमच्या मनामध्ये वारंवार गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा येत असेल तर नक्कीच आपण आपल्या घरामध्ये गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे. महाराजांची अशी इच्छा समजून आपण पारायण करायचे आहे.
गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपल्याला एक सप्ताहाचे गुरुचरित्राचं पारायण करायचं असेल तर आपल्याला 4 जुलै ते 10 जुलै या दरम्यान आपल्याला हे पारायण करायचे आहे. 4 जुलै ते 10 जुलै असे आपल्याला साप्ताहिक पारायण करायचे आहे. आपल्याला इच्छा आहे आपल्या घरामध्ये साप्ताहिक गुरुचरित्र पारायण करण्याचे, तर आपण घरामधूनच हे पारायण सुरू करायचे आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल किंवा तुमच्या घरामध्ये लहान मुलं नसतील, वयोवृद्ध नसतील किंवा काही घरामध्ये कोणतीही अडचण नसेल तर तुम्ही नक्कीच तुमच्या नजीकच्या मठामध्ये, केंद्रामध्ये जाऊन गुरुचरित्राचे साप्ताहिक पारायण हे करू शकता. कारण आपण ज्याप्रमाणे घरामध्ये गुरुचरित्राचे पारायण करतो तर आपण घरामध्ये फक्त आपण इंडिव्हिज्युअली म्हणजे पर्सनली आपण हे पारायण करत असतो. म्हणजे आपण आपल्या घरामध्ये ज्या वेळेस पारायण करतो तेव्हा एक पारायण संपन्न होते. परंतु ज्या वेळेस हेच पारायण जर आपण मठामध्ये, केंद्रामध्ये करतो तेव्हा मठामध्ये, केंद्रामध्ये जेवढे भाविक भक्त, जेवढे सेवेकरी पारायण करतात तेवढे सर्वांचे पुण्यफळ आपल्या पदरामध्ये येत असते. म्हणजेच अगदी हजार पटीने गुरुचरित्र पारायण केल्याचे पुण्यफळ आपल्याला नक्की मिळत असते. म्हणून जर शक्य असेल तर तुम्ही नक्की मठामध्ये, केंद्रामध्ये जाऊन गुरुचरित्राचे पारायण करण्याचे प्रयत्न नक्की करावे. किंवा तुम्हाला जर मठामध्ये, केंद्रामध्ये जाणे शक्य नाही तर तुम्ही घरामध्ये देखील पारायण सुरू करू शकता. गुरुचरित्र हे ग्रंथ अतिशय प्रभावी आणि महत्त्वाचा ग्रंथ आहे. गुरुचरित्राला पाचवा वेद मानला गेलेला आहे. म्हणून सर्वात महत्त्वाचे म्हणजे सर्वांच्या मनामध्ये येत असणारा प्रश्न तर तो, महिलांनी गुरुचरित्राचे पारायण करावे का? तर जे मूळ ग्रंथ आहे श्री गुरुचरित्र, ते ग्रंथ म्हणजे मोठा ग्रंथ, तो महिलांनी वाचू नये, कारण की त्याच्यामध्ये ग्रंथांचा उल्लेख हा वेगवेगळ्या प्रकारे केलेला आहे. म्हणून आपल्याला शास्त्रामध्ये आपल्याला सांगितलेले आहे की गुरुचरित्र जे मूळ ग्रंथ आहे त्याचं आपण महिलांनी पारायण करू शकत नाही. परंतु परमपूज्य गुरु माऊलींनी प्रत्येक महिला सेवेकऱ्यांनी देखील, प्रत्येक महिलेला देखील गुरुचरित्राचे पारायण करता यावे म्हणून दिंडोरी प्रणित केंद्र हा गुरुचरित्र ग्रंथ त्यांनी काढलेला आहे. तो ग्रंथ म्हणजे तुम्हाला स्क्रीनवरती डिस्प्ले होत आहे, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. हा ग्रंथ सर्व महिला, सर्व स्त्रिया, सर्व मुली यांनी अगदीच वाचू शकतात आणि ह्या ग्रंथाचे पारायण तुम्ही नक्की करू शकता. गुरुचरित्राचे पारायण केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये जे काही त्रास आहे, संकट आहे, आपण जे संकट भोगत आहोत, त्रास भोगत आहोत, ह्या त्रासातून संपूर्णपणे मुक्तता मिळते. त्यामुळे आपण एकदा तरी वर्षातून हे गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे. त्याचबरोबर आपण एकाग्रतेने, निष्ठाने आणि श्रद्धेने हे गुरुचरित्राचे पारायण केले तर नक्कीच आपल्याला नक्कीच अनुभूतीचा साक्षात्कार हा होतोच.
जे कोणी दुःखित आहे, जे कोणी वेगवेगळ्या श्रापाने ग्रासित झालेले आहेत, आजाराने ग्रासलेले आहेत, त्याचबरोबर ज्यांच्या घरामध्ये पितृदोष लागलेला आहे त्या घरातील प्रत्येकाने किंवा घरातील एका तरी सदस्याने गुरुचरित्राचे पारायण हे नक्की करायचे आहे. हा ग्रंथ जेव्हा आपण आपल्या घरामध्ये पठण करतो तेव्हा आपल्याला ज्या संकट आहेत त्या संकटातून, अडीअडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग नक्कीच मिळतो. आपल्याला साप्ताहिक म्हणजे 4 जुलै ते 10 जुलै ह्या दरम्यान एक साप्ताहिक गुरुचरित्राचे पारायण करण्यासाठी पूजा मांडणी करायची आहे. तुमच्याकडे घरामध्ये जागा नसेल, देवघराकडे जागा नसेल तर तुम्ही ह्या ठिकाणी गुरुचरित्राची वेगळी पारायण करण्यासाठी पूजा मांडणी नाही केली तरी देखील चालेल. आणि ज्यांना पूजा मांडणी करायची आहे तर त्यांनी नक्कीच पूजा मांडणी करू शकता. पूजा मांडणी करण्यासाठी आपल्याला छान स्वच्छ आपलं घर करून घ्यायचं आहे, जळमटं वगैरे काढून घ्यायची आहे, घराचं वातावरण स्वच्छ आनंदी ठेवायचं आहे, देवघर स्वच्छ करायचे आहे. देवघरासमोरच आपल्याला एक छोटासा पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे आणि छान स्वच्छ आपली जागा देखील त्या ठिकाणची पुसून घ्यायची आहे. चौरंग पाट ठेवून झाल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला पिवळ्या रंगाचं एक कापड अंथरून घ्यायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला स्वामी महाराजांचा किंवा दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. त्याचबरोबर महाराजांच्याच बाजूला आपल्याला गणपती बाप्पांची देखील स्थापना करायची आहे. त्या ठिकाणी तुम्ही गणपती बाप्पाची मूर्ती ठेवली नाही तरी देखील चालेल. एखादी सुपारी आपण छान त्याचा अभिषेक वगैरे करून त्या सुपारीला गणपती स्वरूप मानून आपण तिकडे त्या ठिकाणी त्याला पूजायचे आहे. गणपती बाप्पाला धूप, दीप, अगरबत्ती, दुर्वा आणि एक लाल फूल अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे माऊलींना म्हणजे महाराजांच्या फोटोला किंवा मूर्तीला आपल्याला फोटोला हार, फुलं घालायचे आहेत, अर्पण करायचं आहे. मूर्ती असेल तर मूर्तीचा छान अभिषेक करा, मूर्ती नसेल फोटो असेल तर फोटोला देखील छान स्वच्छ कापडाने पुसून घ्या. त्याचबरोबर आपल्याला ह्या ठिकाणी गुरुचरित्र हे ग्रंथ आहे, हे ग्रंथ देखील ठेवायचा आहे. ग्रंथ हा कधीही उघडा ठेवायचा नाही, ग्रंथाला नेहमी एखाद्या कापडामध्ये गुंडाळूनच ठेवायचा आहे. ज्यावेळेस आपण पारायण करण्यासाठी बसणार आहोत, जेव्हा पोथी वाचायला घेतो तेव्हा फक्त आपल्याला हे कापडातून बाहेर काढायचे आहे. पोथी वाचून झाल्यानंतर आपल्याला ग्रंथ हा परत कापडामध्येच गुंडाळून ठेवायचा आहे. पारायण करताना आपण जेव्हा बसतो तेव्हा आसन घेऊनच आपल्याला बसायचे आहे, फरशीवर जमिनीवर आपण बसायचे नाही. त्याचबरोबर जेव्हा आपण पारायणाला सुरुवात करतो तेव्हा सर्वात प्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे. कोणतीही सेवा, कोणतेही पारायण आपण अग्नीच्या साक्षीने संपूर्णासाठी न्यायचे आहे, म्हणजे अग्नीच्या साक्षीने आपण सुरुवात करायची आहे. त्याचबरोबर स्वामींना त्रिवार मुजरा करा.
ग्रंथाला नमस्कार करा, गणपती बाप्पाला नमस्कार करा, आपल्या कुळदेव कुळदेवींना नमस्कार करा आणि त्याच्यानंतर आपण पारायण करण्यासाठी पोथी वाचण्यासाठी बसायचे आहे. पोथीमध्ये जे जे अध्याय आहेत म्हणजे पोथीमध्ये तुम्हाला अनुक्रमणिका दिलेली आहे, त्याचबरोबर पोथीमध्ये देखील सांगितलेले आहे आपण जर साप्ताहिक गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे तर आपल्याला प्रत्येक दिवसाला किती अध्याय वाचायचे आहेत ते देखील त्या ठिकाणी सांगितलेले आहे. म्हणून पोथी एकदा नीट वाचून घ्यावी. पोथीचे पहिल्या दिवसाचे आपल्याला जे अध्याय आहेत ते पूर्ण वाचून झाल्यानंतर आपण ही पोथी बंद करायची नाही लगेचच. आपल्याला सर्वात प्रथम पोथी पूर्ण वाचून झाल्यानंतर म्हणजे पोथीचे पहिल्या दिवशीचे अध्याय वाचून झाल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. गणपती बाप्पाची पहिली आरती करायची आहे, नंतर स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची आणि त्याच्यानंतर आपल्या कुलदेवांची आरती करायची आहे. त्याच्यानंतर खडीसाखर आणि किंवा एखाद्या फळाचा आपल्याला नैवेद्य ग्रंथाला दाखवायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण आपले आसन सोडायचे आहे आणि नंतर आपला गुरुचरित्राचा ग्रंथ हा एका कापडामध्येच गुंडाळून त्याच ठिकाणी ठेवायचा आहे. तुम्ही पूजा मांडणी नाही केलेली आहे तर तो ग्रंथ तुम्ही ज्या ठिकाणी ठेवता त्या ठिकाणी तुम्ही ठेवून द्यायचा आहे. तुम्ही जर पारायण करणार असाल म्हणजे कोणती इच्छा राखून जर हे पारायण करणार असाल तर पारायण करण्याच्या पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा आहे हे प्रत्येक सेवेकऱ्याला अगदी नक्कीच ठाऊक आहे. त्याप्रमाणे सर्वांनी संकल्प हा पहिल्या दिवशीच सोडायचा आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा नाही, म्हणजे पारायणाच्या फक्त पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा असतो. हे पारायण तुम्ही संकल्प विदाऊट म्हणजे विदाऊट संकल्प केलं तरी देखील चालेल. गुरुचरित्राचे पारायण स्त्री, पुरुष, वयोवृद्ध, कुमार, कुमारिका अगदी सर्वांनी करू शकता. त्याचबरोबर आपल्याला नियम अगदी थोडेच नियम पाळायचे आहेत. नियम म्हणजे आपल्याला सर्वात प्रथम ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. अगदी 7 दिवसाचं आपण पारायण करत आहोत तर पूर्ण 7 दिवस आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. आपण चटईवरतीच झोपायचे आहे. आपल्याला जर काही मेडिकल इश्यू वगैरे असेल तर सतरंजी वगैरे तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला काही मेडिकल इश्यू नसतील तर तुम्ही जमिनीवर किंवा फरशीवरच झोपायचे आहे. त्याचबरोबर बेडवरती बसून अंथरूण वगैरे त्या ठिकाणी बसून आपण हे पारायण करायचे नाही. बेडवरती आपल्याला 7 दिवसा बसायचे नाही, गादीवर बसायचे नाही. काही मेडिकल इश्यू आहेत, तुम्ही जमिनीवर झोपू शकत नाही तर तुम्ही बेडवर झोपू शकता. फक्त बेडवरची गादी आहे ती काढायची आहे, त्या ठिकाणी सतरंजी किंवा चटई अंथरून तुम्ही झोपू शकता. त्याचबरोबर आपण परान्न घ्यायचं नाही. 7 दिवस कुठेही बाहेरचं खायचं नाही. शेजारी वगैरे कोणाच्याही घरामध्ये पाणी वगैरे प्यायचे नाही, काहीही कोणाच्याही घरचं अन्न आपण खायचे नाही. त्याचबरोबर 7 दिवस आपल्याला आपल्या घरामध्ये सात्विक जेवण करायचे आहे. 7 दिवस मांसाहार आपल्याला आपल्या घरामध्ये शिजवायचं नाही.
पारायण करणारी व्यक्ती जर मद्यपान वगैरे करत असेल तर त्याने पारायणाच्या काळामध्ये दरम्यान मद्यपान हे पूर्णपणे वर्ज्य करायचे आहे. पारायणाच्या काळामध्ये कोणाचीही निंदा करू नका, कोणाला अपशब्द बोलू नका, वाईट बोलू नका, सर्वांशी छान सुसंवाद साधा, घरामध्ये वातावरण आनंदाचे ठेवा. पारायणाच्या दरम्यान आपल्याला सात्विक भोजन घ्यायचे आहे, म्हणजे कांदा आणि लसूण विरहित आपल्याला जेवण घ्यायचे आहे. बाकी फक्त एक म्हणजे जी ठराविक व्यक्ती जे पारायण करत आहे त्या व्यक्तीने कांदा लसूण घातलेले अन्न खाऊ नये. बाकीच्यांनी म्हणजे घरातील इतर व्यक्तींनी कांदा लसूण घातलेले जेवण खाल्ले तरी हरकत नाही. फक्त ज्यांनी पारायण करत आहेत त्यांनी हे कांदा लसूण स्किप करायचा आहे फक्त 7 दिवसांसाठी. बाकी आपल्याला जेवणाचे विशेष असे काहीही या ठिकाणी नियम पाळायचे नाही आहे. फक्त आपण परान्न खायचं नाही, तामसिक अन्न खायचं नाही आणि त्याचबरोबर नॉनव्हेज आपण स्किप करायचे आहे. आपले ज्यावेळेस पारायण सुरू करायची इच्छा झालेली आहे त्यावेळेस त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला एक गाई आणि 4 श्वान म्हणजे कुत्रा यांना आपल्याला साखर पोळी किंवा गूळ पोळी आपल्याला त्यांना खाऊ घालायची आहे आणि त्याच्या दुसऱ्या दिवसापासून आपल्याला पारायणाला सुरुवात करायची आहे. पारायणाची सांगता उद्यापन हे गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजे 10 जुलैलाच येणार आहे. त्या दिवशी 10 जुलैच्या दिवशी आपले जे काही पोथीमधले जे अध्याय राहिलेले आहेत ते वाचून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आरती करायची आहे. त्याच्यानंतर पोथीला ग्रंथाला आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्या दिवशी अशा प्रकारे आपल्याला उद्यापन करून घ्यायचे आहे. उद्यापन करताना एखादे विवाहित जोडपं आपण आपल्या घरामध्ये बोलवायचं आहे आणि त्यांना मान सन्मानपूर्वक त्यांना आपल्या यथाशक्ती इच्छेने त्यांना दक्षिणा द्यायची आहे, त्यांना घरामध्ये जेवू घालायचे आहे. उद्यापनाच्या दिवशी आपण जे घरामध्ये जेवण करणार आहोत ते अगदी सात्विक असावे. तुम्ही पूर्ण वरणाचा स्वयंपाक केला तरी देखील चालेल किंवा डाळ भात पोळी भाजी असं तुम्ही स्वयंपाक केला तरी देखील चालेल. फक्त भाजीमध्ये आपल्याला कंपल्सरी सर्वांना घेवड्याची भाजी ही करायची आहे. आणि आपले पोथी वगैरे सर्व वाचून झाल्यानंतर, आरती वगैरे करून झाल्यानंतर पोथीला आपण जो जेवण घरामध्ये केलेलं आहे ते आपल्याला नैवेद्य त्यांना दाखवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला गुरुचं, आपल्या माऊलींचं दर्शन देखील घ्यायला मठामध्ये, केंद्रामध्ये जायचे आहे. मठ केंद्र जवळ नसेल तर तुमच्या जवळपास गुरुदेव दत्तांचं मंदिर आहे तर त्या ठिकाणी दत्तात्रयांचं जाऊन आपण नक्कीच दर्शन त्या दिवशी घ्यायचे आहे. त्यांना देखील पिवळ्या रंगाचे, केशरी रंगाचे पेढे, नारळ, खडीसाखर अर्पण करायची आहे. मंदिराबाहेर जे गरजू बसलेले असतात त्यांना आपल्या इच्छेने यथाशक्तीप्रमाणे आपण त्यांना काही ना काहीतरी दान करायचे आहे, त्यांची मदत करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला अगदी साधी सोप्या पद्धतीमध्ये गुरुचरित्र पारायणाचे, साप्ताहिक पारायणाचे उद्यापन करायचे आहे. तुम्ही हे साप्ताहिक गुरुचरित्राचे पारायण एकनिष्ठ आणि शुद्ध अंतःकरणातून केले तर नक्कीच आपल्याला दत्त महाराज नक्कीच दर्शन देतील, तुम्हाला याची अनुभूती नक्कीच येईल.
तर सर्वांनी आवर्जून अगदी 4 ते 10 जुलै या साप्ताहिक काळामध्ये साप्ताहिक पारायण गुरुचरित्रचे पारायण नक्की करा आणि आपली ही सेवा स्वामींच्या महाराजांच्या चरणी नक्की रुजू करा. स्वामी महाराज आपल्या सर्वांचंच कल्याण करणार आणि ते सदैव आपल्या पाठीशी आहेतच. त्यांचा सदैव अखंड कृपा आशीर्वाद देखील आपल्याला सर्वांनाच मिळत असणार आहे. आजची माहिती आपणास आवडली असेल तर नक्कीच आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर नवीन असाल आपल्या या चॅनलवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नेहमी पोहोचतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय महाकाली.